एवढ्यानेच कान बंद बघ केलेस? अरे समोरचे जर ऐकशील ना तर तुझे कान गळून पडतील.
साप साप खोटा आहे.
अरे जी सरता जिला तू लक्ष्मीचे रूप मानतेस, अरे ती सरता बरोबर आहे. मित्रा, मला फक्त समोर सांगता येणार नाही.
सांग सांग मित्रा, सांग. अरे अरे मी दारू प्यायलो पाहिजे असं वाटते ना तुला? तर सांग सांग मित्रा. ही घे, ही पूर्ण बॉटलची बॉटल तोंडाला लावतो, घे. पण सांग मित्रा आता.
नाही, फेक ती बाटल. अरे हा खेळ त्या गरीबाशीच खेळला जातोय. अरे जो खेळ त्या सखाराम पाटलाने खेळलाय रितेश.
तरी विश्वास बसत नाही मित्रा. आणि आणि त्या पागल तोतड्यासाठी सरता अशी करेल? नाही नाही नारायण, अरे माझा विश्वासघात ते करूच शकणार नाही.
अरे खोटं वाटतंय ना तुला? आताच जा आणि आपल्या डोळ्यानं बघ, त्या रिण्याच्या मांडीवर लोळतोय ते.
ठीक आहे ठीक आहे मित्रा, मला वेळेवर सावध केलास, पण पण तरीही माझा विश्वास बसत नाही रे. बरं येतो मी.
वा वा नारायण वा, काय डोकं चालवलंस तू. अरे तू फक्त संशयाची ठिणगी उठवलीस आणि आग मात्र त्या रितेच्या घरी आपोआप लागणार.
अरे माझ्या डावाती पहिला फासा योग्य निशाण्यावर लागलाय रतन. आणि तू आता असाच जा, काही काहीतरी निमित्त घेऊन त्या रिण्याला सांग.
समजलो समजलो नारायण, जातो मी.
<laughs> अरे मैंने तो सिर्फ चिंगारी डाली, आग आग अपने आप लग जाए. आग, फक्त आग आग आग. अरे त्या सरताच्या संसारात आगैया आगैया. <laughs> अरे सखाराम पाटला, आणि खूप प्रेम करतोस ना तू आपल्या बहिणीवर, आणि लाव तुझी पूर्ण संपत्ती आणि तुझ्या बहिणीच्या चारित्र्यावर लागलेले डाग. अरे मिटव मिटव.
माझ्या.